श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा. विजया एकादशी, माघ कृष्ण पक्ष. हे एकादशी व्रत प्रभू रामचंद्राने केले होते. या व्रतामुळे रामचंद्राने लंकाधीश रावणाचा पराभव करून सीतेची सुटका केली होती. रामचंद्रास हे व्रत बकदाल्भ्य ऋषींनी करण्यास सांगितले होते. शत्रूवर विजय मिळवण्यासाठी हे व्रत महान प्रभावी असे आहे. परीक्षेत यश, कोर्टाच्या कामात विजयप्राप्ती यासाठी आजही हे व्रत असंख्य लोक करतात. श्रद्धा ठेवावी व नियमपूर्वक हे व्रत करावे. भगवान विष्णू नामाचा जप एकाग्रतेने करावा. जपसंख्या मर्यादित नाही. जमेल तितक्या वेळा विष्णुनाम घ्यावे. सर्वात सोपी गोष्ट म्हणजे व्यंकटेश स्तोत्र चार ते पाच वेळेस एकाग्रतेने वाचावे. मध्यरात्री व्यंकटेश स्तोत्र वाचल्यास उत्तम आहे. व्यंकटेश स्तोत्राच्या या ओळी पहा. एकाग्रचित्ते एकांती अनुष्ठान किजे मध्यराती, बैसोनिया स्वस्थ चित्ती, प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठणे करुणिया. श्रीरामचंद्र भगवान विष्णूंचा अवतार आहे. म्हणून काही जण अशी शंका घेतात की रामाने खरोखर विष्णू नामस्मरण केले का? ही शंका अगदी फोल आहे. राम हा अवतारी पुरुष आहे. उत्तम आदर्श जगासमोर ठेवणे हेच त्याचे महत्कार्य आहे. म्हणूनच रामाला आदर्श मर्यादा पुरुषोत्तम म्हणतात.
विठ्ठल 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल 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 विठ्ठल.